दिल्ली विधानसभा निवडणुकीवरून संजय राऊत यांनी भाजपवर टीका केली आहे. दिल्ली विधानसभा जिंकण्यासाठी भाजपनं पैसा आणि सत्तेचा वापर केल्याचा गंभीर आरोप राऊतांनी केलाय. दिल्लीमध्ये महाराष्ट्र पॅटर्न राबवण्यात आल्याचंही राऊत म्हणाले.
पद्धतीनं दिल्लीची विधानसभा जिंकण्यासाठी भारतीय जनता पक्षानं पैसा आणि सत्ता याचा अतिरेकी वापर केला हे काल रस्त्या रस्त्यावर दिसत होतं. त्याला फेअर इलेक्शन म्हणत नाहीत. महाराष्ट्रामध्ये आम्ही यातून गेलो, महाराष्ट्राचाच पॅटर्न दिल्लीत राबवण्याचा प्रयत्न झालेला आहे. एकोणीस स्ट्रॉंग रूममध्ये ई व्ही एम ठेवलेले आहेत, या स्ट्रॉंग रूममध्येच घोटाळा होतो. बॅटरी किती चार्ज झाली शेवटपर्यंत आणि किती राहिली हे सगळं महाराष्ट्रात आमच्याकडे समोर आणलं गेलं. मतदार राज्यातले घोटाळे कसे झाले, पण आता आपचे कार्यकर्ते या बाबतीमध्ये अधिक तज्ज्ञ आणि माहीर आहे. आम्ही आठ तारखेची वाट पाहतो.